कोल्हापूर जिल्ह्यातील प्रगतशील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललंय. बेंगलोर आणि म्हैसूर इथं होणाऱ्या आंतरराज्य शेतकरी अभ्यास दौऱ्याचा आज जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते शुभारंभ झालाय. पाच दिवसांच्या या दौऱ्यात शेतकरी नवनवीन शेतीप्रयोग आणि अत्याधुनिक तंत्रज्ञान आत्मसात करणार आहेत. मुख्यमंत्री प्रशासकीय गतिमानता अभियानाअंतर्गत आणि पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या संकल्पनेतून आत्माच्या वतीनं आयोजित आंतरराज्य शेतकरी अभ्यास दौऱ्याचा आज औपचारिक शुभारंभ झालाय. शासकीय विश्रामगृह कोल्हापूर इथं जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी हिरवा झेंडा दाखवत या दौऱ्याची सुरुवात केली आहे. नऊ ते तेरा ऑगस्ट या पाच दिवसांच्या दौऱ्यात जिल्ह्यातील पीक स्पर्धेतील विजेते आणि प्रयोगशील शेतकरी बेंगलोर आणि म्हैसूर इथल्या शासकीय संशोधन केंद्रांना भेट देणार आहेत. यात Indian Institute for Horticulture Research Bangalore आणि सेंद्रिय शेती संशोधन संस्था म्हैसूर या महत्त्वपूर्ण केंद्रांचा समावेश आहे. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी शेतकऱ्यांना संबोधित करताना सांगितलं की या दौऱ्यातील शेतकरी जिल्ह्याचे ब्रँड अँबॅसेडर आहेत. त्यांनी नोंदी करून प्रकल्पांचं निरीक्षण करून तंत्रज्ञान समजून घेत ते ज्ञान जिल्ह्यातील इतर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवावं. त्यांनी प्रशासनाच्या सूचनांचं पालन आणि सुरक्षिततेची काळजी घेण्याचंही आवाहन केलंय. विभागीय कृषी सहसंचालक बसवराज मास्तोळी यांनी शेतकऱ्यांना या भेटींचा लाभ घेऊन कृषीविषयक प्रगती माहिती आत्मसात करण्यास सांगितलंय. तर आत्माचे प्रकल्प संचालक रक्षा शिंदे यांनी सांगितलं की शेतकऱ्यांना विमान प्रवासाचा अनुभव आणि नवीन तंत्रज्ञानाची ओळख व्हावी या हेतूनं दौऱ्याचं नियोजन करण्यात आलंय. या प्रसंगी कृषीभूषण पुरस्कारप्राप्त शेतकरी सर्जेराव पाटील आणि शरद देवेकर यांनी मनोगत व्यक्त करून दौऱ्याचे आयोजन केल्याबद्दल पालकमंत्री प्रकाश आबिटकर आणि प्रशासनाचे आभार मानले.